नामदेव शास्त्रींवर आरोप करणारे किंवा नामदेव शास्त्रींवर शिंतोडे उडवणारे जे महाराज लोक आहेत ना, त्यांच्या हॉटेल आहेत ताई बीड लातूर या साईडला, आणि त्यांच्या हॉटेलमध्ये अवैधरित्या दारू विक्री चालते. संतांचं काम आहे चुकीच्या गोष्टींचं खंडन करणे. संतांचं सोशल मीडियामुळं एकाचा जीव गेलाय, लक्षात. काय शास्त्री चुकीचं बोलले तुम्हाला सांगा, काय चुकीचं बोलले की दोन गटांमध्ये हाणामारी झाली, हे खरी गोष्ट आहे. त्यांचेही सात आठ होते, तुमचे दहा वीस होते, त्यातनं वाद झाला. हे व्हिडिओ सांगतंय, व्हिडिओ सांगतोय. त्याकडे काही पुरावे आले असतील, काही मॅसेज आले असतील, किंवा Dhananjay Munde कुठंतरी गेलाय बाबा खंडणी घ्यायला, किंवा Dhananjay Munde या मुलांसोबत कुठंतरी बोललेला आहे असं काही की खंडणी जमा करायची आहे, किंवा संतोष भैयांना मारायचं आहे, किंवा वाल्मिक कराडचं काही रेकॉर्डिंग असेल. अरे करा ना व्हायरल, मला काय म्हणायचं, अरे कुठं भेटशील रे पाप भंगऱ्या. मला लोक म्हणतात ताई तुम्ही लईच नाही का हो? अरे हे दिसत नाही का रे तुम्हाला? चीड येते, चीड, याच्या खोटेपणाची चीड येते. तुम्ही त्यांना पळू पळू मारलं, त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ व्हायरल केले की बघा हे स्वतःला फार भाई समजत होते आणि आम्ही बघा त्यांना कसं पळून पळून मारलं. त्या वादातनं हे झालेलं आहे. हे जे चालू आहे ना, काय ते खंडणी काय, अरे ते काय असेल ना, ते काय झालं माहिती का, एस I T आणि सी I D हे पण आहे ना गरगरून गेलेले आहेत. खरं त्यांना सुद्धा माहिती आहे काय आहे ते. हे मुलं चुकीचेच आहेत. नामदेव शास्त्रींनी त्यांचं समर्थनच केलेलं नाही. काय आज तुम्ही करणं लावला रे तुम्ही संतांना, तुम्ही आज कुठल्या थराला नेऊन ना भिकाऱ्यांनी त्यांना काय दाखवायचं होतं? तू आम्हाला मारलं ना, आता तुला पण मारणार. व्हिडिओ शूट केला, हो व्हिडिओ शूट केला असणार, शंभर टक्के केला असणार, मी म्हणते अंदाज बरं का. हा जे म्हणतायत ना लोक व्हिडिओ शूट केला, हो केलाच असणार. सांगा मला आज त्या संतोष भैया देशमुखची लेकरं वन वन फिरताय कशासाठी? आम्हाला न्याय मिळावा. नालायकपणाचा कळस गाठलाय. अरे ठीक आहे, समजू शकतो, काही जातीवादी किडे ना बोलत असतील ना समजू शकतो, पण तुम्ही लोकांनी सुद्धा बोलावं. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि जरा कसे आहात सर्व, मजेत ना असाच. तर कालपासनं जे काय महाराष्ट्रामध्ये पुन्हा तांडव माजवणं लावलं आणि पुन्हा एकदा समाजाचा समतोल कसा बिघडेल याचा पूर्णपणे प्रयत्न करणं लावला. त्याच्यामुळं समाजातल्या विद्रोही लोकांचं खरं तर अभिनंदनच करायला हवं की त्यांना ते शोधत असतात, शोधत असतात ती लोक की कुठं आता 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 विषय संपला, आता काय, आता काय, आता काय. ते वा वाट बघत असतात की काहीतरी आम्हाला भेटावं, आमचं घर कसं चालेल, अन्यथा काहीतरी आम्हाला मिळावं.
नाहीतर आमचं घर चालणार कसं. ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि ते जशा पद्धतीमध्ये वाट बघत असतात, मला वाटतं ते सगळं त्यांना मिळत असतं तो मसाला, कारण ते मसाला तयार करतायत तसा की हा आमच्यासाठी होता, हो हा याच्यासाठी होता, मग यांनी का बरं असं बोललेत, मग यांना कुणी अधिकार दिला, आणि मग हे कसं काय बरं असं, आणि मग ते कालपासून ते चालू झाले. बघतच असाल तुम्ही, अखंड महाराष्ट्र बघतोय. मला एक सांगा, संतांचं काम आहे चुकीच्या गोष्टींचं खंडन करणे, संतांचं काम आहे ते. जरा चुकीची गोष्ट होती किंवा काही गोष्टी मीडिया फक्त एकच बाजू दाखवती, एकच बाजू दाखवती, एकच बाजू दाखवती, ती का एकच बाजू बाजू दाखवती? त्यांनी मारेकऱ्यांचं समर्थन केलं नाही, परंतु त्यांची मानसिकता का बरं अशी झाली आहे, का त्यांची मानसिकता एवढी बिघडली, ह्याच्या या हा कोणी विचार केलाय का? अगोदर सुद्धा काही लोकांनी, मी तर हे पहिल्याच दिवशी बोलले होते की त्या लोकांनी मारलंय, त्यांना पळू पळू मारलं आणि नंतर ते स्टेटसला ठेवलं. हे खरं भांडण आहे ना सोशल मीडियाचं आहे बरं का. खरं जर बघायला गेलं ना, हे मान आपण अपमानाचं आहे की जसं आता चालू आहे ना की आज तिने अशी साडी घातली ना, असे दागिने घातले आणि असे फोटो टाकले का, उद्या बघ मी तिच्यापेक्षा टाकणार, आज तिने असं केलं का, म्हणजे हे सोशल मीडियाचं जगच असं झालेलं आहे बघा. त्याने तसं केलंय का, मी असं करणार. फार भयंकर झालेलं आहे सोशल मीडियाचं जग. खरं या सोशल मीडियामुळं एकाचा जीव गेलाय, लक्षात ठेवा, जीव गेला हा एकाचा नाही, आमच्या चाकणमध्ये तर अगदी सोळा वर्षाच्या पोराचा जीव घेतलाय सोशल मीडियाच्या माध्यमातून, आणि त्याच्यानंतर तर सत्रच चालू झाली. मग तू मारलाय काय टोळी युद्ध चाकणमधलं, हे सगळ्यांना माहिती आहे. अगदी काही नाही, स्टेटसला तो म्हणायचा मीच भाई. हे सत्य परिस्थिती आहे, कुणी पण चाकणला यावं आणि ही चौकशी करावी की हे झालेलं आहे की नाही. अजूनही ते सत्र चालू आहे. त्यांनी यांचा एक मारला की हे त्यांचा एक मारतात, परत त्यांनी यांचा एक मारायचा, परत त्यांनी यांचा एक मारायचा. कितीतरी जीव फक्त स्टेटसला मीच भाई आहे चाकणचा, मीच इथला किंग आहे मी. आणि त्याला त्या काही लोकांनी तिथं इंस्टाग्रामला येऊन नाही का त्यांना कमेंट करायच्या, हो भाई आम्ही तुझ्या मागं आहे, हो भाई तू किती डेंजर, आणि यातनं त्या पोराचा जीव गेलेला आहे. तसंच काहीच प्रकरण हे सुद्धा आहे, नाकारता येणार नाही, नाकारायचं नाही. सत्य परिस्थिती स्वीकारायला शिका, सत्य परिस्थिती स्वीकारायला शिका, अन्यथा तुमच्या दरवाजावर हे सोशल मीडियाचं आहे ना यमदेव कधी येऊन थांबेल सांगता येणार नाही, लक्षात ठेवा. तुमचे जे लोक आज ट्रोल करतायत ना, तुमच्या सुद्धा पोटीपाटी मुलं आहेत, हे सोडून द्या. तो कोणत्या जातीचा होता, मी कोणत्या जातीचा आहे, हे हे सगळं सोडून द्या. भविष्याचा विचार करा. आज त्यांचा गेलाय, उद्या तुमचा सुद्धा आहे, माझा सुद्धा आहे. आपण जर याला खतपाणी घालत राहिलो ना तर खऱ्या अर्थाने का बरं त्याचा जीव गेलाय हे जर तुम्ही बाजूला ठेवलं तर मला वाटतं ते पुन्हा घडणार आहे. आणि असंच मग कुणीतरी येऊन त्याच्यात मध्ये नाही का उड्या घ्यायच्या आणि स्नान करायचं ना आपलं आपलं जायचं, मीच सगळं केलंय.
श्रेय घेण्यासाठी मग किती पण येतील, एवढं लक्षात ठेवा. खरं काय झालं ना याचा शोध लावण्यासाठी मला असं वाटतं की तिथल्या गावकऱ्यांनी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. आज तुम्ही तुमचे कोण असतील ते ना सात आठ जण दहा वीस जण त्यांना झाकून ठेवण्यासाठी जर हा आकांत तांडव करत असाल तर हे फार चुकीचं आहे. काय शास्त्री चुकीचं बोलले तुम्हाला सांगा, काय चुकीचं बोलले की दोन गटांमध्ये हाणामारी झाली, हे खरी गोष्ट आहे. त्यांचेही सात आठ होते, तुमचे दहा वीस होते, त्यातनं वाद झाला. हे व्हिडिओ सांगतोय, व्हिडिओ सांगतोय. तुम्ही त्यांना पळू पळू मारलं, त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ व्हायरल केले की बघा हे स्वतःला फार भाई समजत होते आणि आम्ही बघा त्यांना कसं पळून पळून मारलं. त्या वादातनं हे झालेलं आहे. हे जे चालू आहे ना, काय ते खंडणी काय, अरे ते काय असेल ना, ते काय झालं माहिती का, एस I T आणि सी I D हे पण आहे ना गरगरून गेलेले आहेत. खरं त्यांना सुद्धा माहिती आहे काय आहे ते, कारण तुम्ही हाणून मारून त्या पोरांकडनं खोटं नाही असेल ते गुंड, मी नाहीच म्हणत नाही, असेल ते खंडणीखोर, मी त्यांचं समर्थनच करत नाही, अजिबात नाही. परंतु हा जो आहे ना हा अहंकारात अहंकारातनं त्यांचा अहंकार दुखावला गेला, त्या पोरांचा, त्यांचा स्वाभिमान दुखावला गेला. आम्हाला पळू पळू मारलं का, बरं ठीक आहे, आता दाखवतो तुला पण मारणार. मला सांगा जरा त्या मुलांकडे कोयते सापडले, चाकू सापडले, काय काय बरंच काय काय सांगितलं यांनी. संतोष भैया देशमुख यांना कुठं वार मला सांगा, कापलेलं दिसलं का? फोटो सगळ्यांनी बघितले, सोशल मीडिया होते, त्यांना मारलेलं, बेदम मारलेले. या नीच ज्यांनी मारलंय ना भिकाऱ्यांनी, त्यांना काय दाखवायचं होतं, तू आम्हाला मारलं ना आता तुला पण मारणार. व्हिडिओ शूट केला, हो व्हिडिओ शूट केला असणार, शंभर टक्के केला असणार, मी म्हणते अंदाज बरं का. हा जे म्हणतायत ना लोक व्हिडिओ शूट केला, हो केलाच असणार आहे. कशासाठी की तू आमचं काल स्टेटस ठेवलं होतं ना, आता आम्ही पण तुझं ठेवणार. ही दोन गटांमधली हाणामारी होती, लक्षात ठेवा. जसं मुंबईमध्ये टोळी युद्ध चालू होतं ना, तसं हे टोळी युद्धच होतं. आणि या टोळी युद्धातनं काय झालं माहिती काय, चांगल्या व्यक्तीचा जीव गेला, चांगल्या व्यक्तीचा जीव गेला. परंतु हे टोळी युद्धच होतं आणि कालांतराने हे टोळी युद्ध उघडकीस येणार आहे, हे लक्षात ठेवा. हे त्रिवार सत्य आहे. नामदेव शास्त्री बोललेत ना, याच्यामध्ये एकही शब्द खोटा नाही. हे टोळी युद्धच आहे आणि हे टोळी युद्ध शंभर टक्के बाहेर येणार आहे, बघाल तुम्ही. काय माहिती का, मोर्चे काढले, तुम्ही आंदोलन केले, म्हणजे काय आहे, जे दहा वीस मुलं अगोदरच्या दिवशी त्यांनी मारलं होतं, का बरं ते का नाही मीडिया का दाखवत नाही? मीडिया एकच एकच एकच, हे मुलं चुकीचेच आहेत. नामदेव शास्त्रींनी त्यांचं समर्थनच केलेलं नाही. काय आज तुम्ही करणं लावला रे, तुम्ही संतांना तुम्ही आज कुठल्या थराला नेऊन ठेवले, काय त्या शास्त्रींची हेळसांड लावली, काय काही शेंबडे कीर्तनकार जे स्वतःला लय ज्ञानी समजतायत. आमचे पुरुषोत्तम दादा आहेत, माझ्या विदर्भाचं भूषण आहे, मला अभिमान आहे माझ्या भावाचा. हो, अरे संत चोखा मेळा, पुरुषोत्तम दादा पाटील नाव आहे त्यांचं, म्हणजे मराठा आहेत आणि त्यांनी संत चोख्याचं मंदिर बांधलंय जे कुठंच नाहीये महाराष्ट्रामध्ये, असं मंदिर त्यांनी बांधलंय आमच्या विदर्भामध्ये. अभिमान आहे आम्हाला. काही शंभडे शंभडे काही त्यांना त्यांची उद्या घेते ना चांगली खरडपट्टी, उद्या काढते त्यांची. त्या आमच्या पुरुषोत्तम दादांना पण फार त्रास देत आहेत. म्हणजे अरे तुम्हाला आहे ना, तुम्ही इतके नीच ना, अर्ध्या हळकुंडानी पिवळी झालेले लोक तुम्ही, काय ना तुम्हाला जनमताचा सपोर्ट आहे ना तुमच्या गावातल्या लोकांचा तुम्हाला सपोर्ट आहे. जी लोक तुम्हाला सांगते, आज मला सकाळपासून मराठा बांधवांनीच फोन करून सांगितले की ताई नामदेव शास्त्रींवर आरोप करणारी किंवा नामदेव शास्त्रींवर शिंतोडे उडवणारे जे महाराज लोक आहेत ना, त्यांच्या हॉटेल आहेत ताई बीड लातूर या साईडला, आणि त्यांच्या हॉटेलमध्ये अवैधरित्या दारू विक्री चालते. काय बोलतात ना, नाव ठेवे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला. स्वतः बघा पहिलं बटबट ते भरलेलं आहे ना, ते शिकरून यावं आणि नंतर बोलावं दुसऱ्याला, नंतर दुसऱ्याला शेंबडं म्हणावं. मुळात आपण बघावं ना, आपला अख्खा थोबाड भरलेलं आहे शेंबडाने आणि दुसऱ्याला शेंबडं मारायला चाललं. अरे काय ते, हा फक्त विरोध करायचा, स्टंटबाजी करायची आणि करायचाच विरोध ना तर खऱ्या गोष्टीचा करा. धमक ठेवा रे, खऱ्या बापाचं रक्त आहे अंगामध्ये ना, ही धमक ठेवा. खरे मराठे आहोत आम्ही, आमच्या छत्रपतींनी आम्हाला खरं शिकवलेलं आहे. खऱ्या गोष्टीचा करा ना विरोध. का बरं त्या जरांग्याच्या नादी लागून खोटं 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 खोटं, अरे संपवलंय त्यांनी सगळं, अजून किती धुता त्याची, किती धुणार त्याची. अरे पाहिलं ना, सांगा मला, आज त्या संतोष भैया देशमुखची लेकरं वन वन फिरताय कशासाठी? आम्हाला न्याय मिळावा. लहान आहेत ते लेकरं, त्यांना बिचारांना जिथं कुठं वाटत वाटतं की इथं कुठून तरी आम्हाला न्याय मिळू शकतो, ते बिचारे आपले तिथं तिथं जाऊन लहान आहेत त्या लेकरांवर. परंतु तुम्ही सांगा, या जरा नंग्याने ज्यावेळी याचं उपोषण चालू होतं आणि ती लेकरं याला भेटायला गेली, त्यांच्या घरची मंडळी भेटायला गेली सगळेच, त्यांची संतोष भैयांची बायको असेल, त्यांची आई असेल, बहीण असेल, त्यांची मुलं असतील, त्यावेळेला काय झालं? अक्षरशः त्या लेकरांनी याचे पाय दाबे आणि याने दाबून घ्यावे. अरे कुठं भेटशील रे पाप भंगऱ्या. मला लोक म्हणतात ताई तुम्ही लईच नाही का हो? अरे हे दिसत नाही का रे तुम्हाला? चीड येते, चीड, याच्या खोटेपणाची चीड येते, कळलं ना? डोक्याची मस्तकाची शिर आहे ना अशी तडतड करते, याचं एक खोटं रूप पाहिलं की अरे किती नीचपणा असावा त्या लेकराकडनं, तू पाय चेपून घेतले, शुद्धीत नव्हता का रे तू? तुला कळत नव्हतं, इतका बेशुद्ध झालेला होता तू. बाई ग, शुद्धीत नव्हता तू, लेकरू तुझ्या पायाला हात लावते, तुला कळत नव्हतं त्या लेकराकडनं पाय चेपून घ्यावे. तू काय तुला सिद्ध काय करायचं होतं यातनं? म्हणजे याला काय करायचं होतं माहिती का, याला महाराष्ट्राला दाखवायचं होतं, बघा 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 एवढंसं लेकरू सुद्धा माझे पाय दाबतं, तुम्ही या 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 या. म्हणजे लोकांना निमंत्रण देण्यासाठी, लोकांना भावनिक करण्यासाठी तू त्या लेकराकडनं पाय चेपून घेतले का रे बिनलाजा माणसा? किती माणसाने बिनलाजा असावं याची पण काही मर्यादा असते. इतकं बिनलाज व्हावं का रे तू? भयंकर बिनलाजा झाला बाबा तू, इतका नीचपणाचा तू कळस गाठलाय ना. अरे देवा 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 देवा. आणि हा बोलतोय शास्त्रींवर काय ते नाही पण ते सांगणारा नाही जरा काहीतरी सांगणारा काहीतरी वाटायला पाहिजे. सांगणार आहे कोणाला सांगू? काय सांगितलं सांगणारा नाही? तुझ्याकडं काय आहे सांग ना. धनंजय मुंडेचं तुझ्याजवळ काय आहे मग ते दे ना तू. तुझ्याकडे जर त्याच्या काही धनंजय मुंडेंनी तुला फोन केलेला असेल किंवा तुझ्या सांगतोय हाच माणूस आहे, तुझ्याकडे काही रेकॉर्डिंग आले असतील, तुझ्याकडे काही पुरावे आले असतील, काही मेसेज आले असतील, किंवा Dhananjay Munde कुठंतरी गेलाय बाबा खंडणी घ्यायला, किंवा Dhananjay Munde या मुलांसोबत कुठंतरी बोललेला आहे असं काही की खंडणी जमा करायची आहे, किंवा संतोष भैयांना मारायचं आहे, किंवा वाल्मिक कराडचं काही रेकॉर्डिंग असेल. अरे करा ना वार, मला काय म्हणायचं, ठीक आहे वाल्मिक कराड फार डेंजर आहे, बरं ठीक आहे आहे तुम्ही म्हणताय ना आहे, त्याला घाबरतात लोक, बरं धन Dhananjay Munde लय डेंजर आहे, बरं आहे, चला तुम्ही म्हणताय ना आहे, चला आहे. मग मला सांगा इतका विरोध लोक त्यांना शिव्या देत आहेत धनाधन. ओके बघत असाल आपण सोशल मीडियावर किती भयंकर घाण ट्रोलिंग चालू आहे, किती घाण शिव्या चालू आहेत की त्या भगवान बाबांना ज्या संताने पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली म्हणजे काय त्यांची शक्ती असेल मला सांगा, काय त्यांचं ज्ञान असेल, किती प्रगल्भ असेल विचार करा. असं कुणी पण नाही करू शकत हे, कळलं ना? कुणीही करू, काय सिद्धी असेल त्यांची. पाण्यावर बसून त्यांनी ज्ञानेश्वरी वाचलेली, त्या भगवान बाबांवर तुम्ही शिंतोडी उडवता. अरे तुमची तुम्ही आपण त्यांचं नाव घ्यावं कुठल्याच संतांचं, आपली कुवत नाहीये रे, आपली लायकी नाहीये की आपण त्या लोकांचं नाव घ्यावं तोंडामध्ये, लायकीच नाहीये आपली. आणि आज तुम्ही दनादन दनादन भगवान बाबांवर सुद्धा तुम्ही इतकं घाण पद्धतीत ट्रोल तुम्ही भगवान बाबांवर सुद्धा, शास्त्रींना तर तुम्ही काय सांगायचं. अरे पण हे जे लोक असतात ना यांच्यात संयम इतका असतो ना भरलेला की त्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगते मी की काही दिवसापूर्वी तुम्ही जे कालीचरण महाराज आहेत त्यांना ज्या पद्धतीमध्ये त्या रम्या पाटल्यांना शिव्या दिल्या होत्या, त्या भंगऱ्यांना शिव्या दिल्या होत्या ना, तुम्ही सांगा इकडनं हा इतका नीच इतका गलिच्छ शिव्या देत होता त्यांना, आणि ते तिकडनं ओम काली ओम काली. किती संयम या लोकांमध्ये, फार संयम भरलेला असतो. यांचं जे या जी तपश्चर्या असते ना ती त्यांना तेच शिकवतीये. त्यांच्यामध्ये घृणा, त्यांच्यामध्ये द्वेष नसतं काय. तुम्ही कितीही ट्रोल करा त्यांना फरक पडणार नाही, पण तुमची कुवत, तुमची ऐपत, तुमचे संस्कार हे दिसून येत आहेत तिथं. संतांना सुद्धा तुम्ही जातींमध्ये बांधले. अरे संत चोखामेळा कोण होता? जातीने कोण होता? पण ज्ञानेश्वर माऊलींचा आदेश होता, संत चोखामेळा यांच्या बायकोचे आणि मुलांचे अभंग हे घेण्यातच यावे, आदेश होता त्यांचा. जातपात त्यांनी मानली नाही. तुम्ही जाती जातीमध्ये सगळ्यांना विभागलं रे. जातीत विभागून तुम्ही इथंच थांबला नाहीत तर तुम्ही ते अगदी त्याच्यामध्ये आणखी तेल नाही होतं ते. तुम्ही तेलाचा दिवा जो असतो ना, तुम्ही बघा तेलाचा दिवा हा तुपाचा आणि तेलाचा दिवा जो असतो ना तो असा मंद असतो बघा, तो मंद तेवत असतो, तो शांत असतो. हा तेलाचा तूप तुम्ही काय ओतताय माहिती? पेट्रोल ओतताय तुम्ही. घासलेट सुद्धा नाही म्हणता येणार, पेट्रोल की ते असं भडका तुम्ही पेट्रोलचे कॅन्ड घेऊनच सोबत असा बस ओतायचं आणि पेटवायचं आणि बस उड होऊ द्या किती पण भडका. अरे लाजा वाटू द्या, आपली लेकरं आपली लेकरं आपल्या पिढीला आपण काय देणार आहोत? काय देणार आहोत आपल्या पिढीला? आपण ज्या वेळेला शाळेत होतो त्यावेळेला आपले सगळ्याच जातीची मित्रमंडळी आपण सोबत बसून काय घरची आपली चटणी भाकरी असेल ती दुपारच्या सुट्टीला आपण सगळे मिळून खात होतो. आज काय चाललंय आपल्याला माहितीये का? कुठल्या कुठलं युग आहे हे, कुठल्या शतकात आपण जगतोय आणि काय देतोय आपण येणाऱ्या पिढीला? काय देतोय आपण? द्वेष, घृणा, तिरस्कार या गोष्टी आपण त्यांना देतोय. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. मला खरंच सांगते मी, आज मला मागाशीच एक पाच मिनिटापूर्वी एका दादाचा फोन आला होता मला, आणि ते मला विचारत होते, ताई मला खरं सांगा, खरं सांगा म्हटले, मी पण मराठाच आहे, मला खरं सांगा ताई, तुमच्यामध्ये एवढी शक्ती कुठून येते हो, तुम्हाला भीती वाटत नाही का? हे लोक किती विचित्र आहेत हो ताई, तुम्हाला भीती नाही वाटत का तेव्हा? आणि मी खरं सांगते तुम्हाला, आज गणेश चतुर चतुर्थी आहे, माझ्या तोंडातनं कधीच शब्द कुठे निघत नाही, कधीच निघत नाहीये, म्हणून मी एवढी कणखरपणे आणि उजळ माथ्याने हिंडते समाजामध्ये. मी खोटं कधी बोलत नाही, जे आहे तेच मांडत असते. माझा बाप आहे ना इतका खतरनाक माणूस होता, तुम्हाला काय सांगायचं, लय डेंजर माणूस. आमच्या गावामध्ये अठरा पगड जाती राहत आहेत. कोळी आहे, माळी आहे, कुंभार आहे, चांभार आहे, मांग आहे, तुम्हाला सांगते सगळ्या जाती, लोहार आहे, सगळ्या अशी कुठली जा शिकलकर जात तुम्ही कधी ऐकली असेल का? ती जात आहे, लमानी जात आहे. इतक्या जाती माझ्या गावामध्ये की विचारायलाच नको. माझा बाप आहे ना, तुम्हाला सांगते, आमच्या गावात पहिलं होतं बघा, मला आठवतंय, मला आठवतं, महारांची विहीर वेगळी असायची, मराठ्यांची वेगळी असायची बरं का. मग त्या विहिरीवर आम्ही जायचं नाही, त्यांनी आमच्या विहिरीवर यायचं नाही, होतं असं पहिलं होतं. माझा बाप आहे ना, आमच्या गौरी गणपतीला जेवायला बोलवायचा सगळ्यांना, बौद्ध जातीतल्या सगळ्या त्यांच्या मित्रांना. तुम्हाला सांगते, कोळी माळी सगळे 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 लोक आमच्या घरी लय रागराग करायचे. माझ्या चुलत्या, माझ्या सख्या चुलत्या म्हणायच्या, काय बाई भाऊजीला कळतच नाहीये, काय लोक घेऊन येतात. माझा बाप म्हणायचा, ए नातं तोडायचं माझ्याशी, झाला तुमच्या घरात वा, गरज नाही मला, माझ्या दारात यायचं नाही उद्या, माझ्या घरातलं पाणी प्यायचं नाही, काय म्हणणं आहे तुमचं? हे जे आहे ना माझ्यात मध्ये ते माझ्या बापाचं आहे. हा, सगळे गुण अगदी माझा बाप असाच होता, फार स्ट्रिक्ट आणि खूप डेंजर माणूस आणि उजव्या विचारश्रेणीचा. माझा बाप कधीही माझ्या बापाने जातीभेद केला नाही. त्या भावांना घेऊन, म्हणजे दलित समाजातल्या माझ्या बाबांचे जे मित्र होते ना बाबा, त्यांना घेऊन ताटात मध्ये घेऊन जेवायला बसायचे. का? आपणही माणूस आहे, ते पण माणूसच आहे ना. ही माझ्या बाबांची एक हे असायची. बाबांनी कधीच भेदभाव केला नाही, कधीच नाही केला. आणि मला खरंच माझ्या बापाचे ना फार फार आभार आहे. मी तर म्हणते ना की हे खरंच फार महत्वाचं आहे. आपण लेकरांना काय देतो ना तसेच लेकरं घडत असतात. मला ते दादा म्हणत होते मग अशी की नाही बाबा खरं येत आहे तुमचं, हे खरं आहे. म्हणलं तुमच्या घरच्यांनी तुम्हाला सांगू द्या बरं एखादी गोष्ट, तीच आपल्या लहानपणी जी गोष्ट आपल्याला सांगितलेली असते ना ती अगदी आपण डोक्यात मध्ये फिट्ट बसवतो की नाही हे असं असतं, हे घरच्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही जसे संस्कार, त्यामुळे संस्कार चांगले द्या. हे द्वेषाचे संस्कार भरू नका मुलांमध्ये. पुढं ना आपल्या लेकरांना हे अपायकारक आहे, हेच त्यांच्या डोक्यामध्ये राहणार आहे. हेच हेच जाती जातीचं विष त्यांच्या डोक्यामध्ये भिनवणार भिनणार आहे. आणि पुढं ते का तर हो माझ्या बापाने सांगितले ते आपले नाहीयेत, आपण असं वागायचं. ह्यातनं काय होणार आहे माहिती का? त्यांची प्रगती होणार नाहीये, त्यांची प्रगती रोखल्या जाते, एवढं लक्षात ठेवा. रोखल्या जातीय प्रगती. अरे माझ्या भावाला दहावीचे पेपर द्यायचे, कुणाचा नाव्याचा मुलगा होता, त्याची सायकल घेऊन माझा भाऊ जायचा. ह्या हे जे होतं ना पहिलं, मला असं वाटतं आता कुठंतरी ना फार मोठा दुरावा निर्माण झालाय, फार मोठा दुरावा निर्माण झालाय. कशामुळं? हे जे काय चालू केलेलं आहे ना नाटक, हे जे काय चालू केलेलं आहे ना मूर्खपणाचं लक्षण, हे फार भयंकर आहे, विचित्र आहे. हे थांबायला हवं. आणि हे थांबवण्यासाठी तुम्हाला आणि मला पुढे यावं लागणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला आणि मला पुढे यावं लागणार आहे. हे आपल्याला डोळ्यावर पट्टी बांधून हे असं बघत बस बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही. माझ्या भावांनो बहिणींनो लक्षात ठेवा, आपण हिंदू आहोत हे लक्षात ठेवा. वारंवार सांगते मी, आपण हिंदू आहोत, लक्षात ठेवा.